पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि त्याचं नाव आहे DK yelamkar. आणि आज आम्ही चाललोय, अ, मित्राची हळद आहे, त्याचं नाव आहे आशिष. तर बदलापूरला चाललोय आणि आता वाजलेत, किती वाजलेत रे?
बदलापूर. तर वाजले साडेनऊ.
अ, साडेनऊ वाजले. आणि एक महिन्यानंतर ह्याचं पण लग्न आहे, ह्याची पण हल्दीचा आपण व्हिडिओ काढूच. आता सध्या तो इथे आमच्या इथे राहायचं, पण आता तो शिफ्ट झाला आहे बदलापूरला. तर आम्ही आणि आमची पूर्ण गँग त्याच्या हल्दीला आज चाललो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गमतीशीर गोष्टी पण बघायला मिळतील आणि सगळंच मिळेल बघायला, नवीन नवीन, म्हणजे समजून जावा काय बोलतो तुम्ही.
बघूया आपण,
ठीक आहे, बघूया आपण. तर आपण आपण सर्वांशी ओळख करणार आहोत जे आता हल्दीला जाणार आहेत त्यांच्याशी. तुला तर घेणार मी बरोबर.
हाँ, तो उसको कोऑर्डिनेट करो, विघ्नेश भी इधर ही है.
हा आहे, तूच सांग तुझ्या तुझं नाव. चल.
बावडे.
सरदारजी, हे सरजी आहेत आपले.
हाँ जी, नमस्कार.
आणि मागच्या व्हिडिओ तुम्ही पाहिलंच असेल तर तेही चाललेत. आज आम्ही चाललोय सगळे बदलापूरला. आणि हा तर काय बोलतच नाही रे, बोल ना काहीतरी.
क्या बोलू सांग.
अरे क्या बोलने का? ए, तू इसके साथ मत घूम रे.
अरे यार काहीतरी. आणि ही आहे आमची सोसायटी, बघू शकता तुम्ही. तर आमची जाण्याची तयारी सुरू झाली आणि काही अजून, अ, आमचे फ्रेंड लोक आले नाहीत, त्यासाठी आम्ही वेटिंग केलं आहे आणि मेन गेटला थांबलो आहे आम्ही सर. ही आमची सगळी टीम. तर मित्रांनो, आमचा हा प्रवास अंबरनाथ टू बदलापूर हा सुरू झालेला आहे. आणि ह्या प्रवासात आम्ही एक, अ, आमच्या बिल्डिंगच्यातून एक शॉर्टकट आहे, जो खराब रस्ता आहे, पण हा हायवेला डायरेक्ट बदलापूर हायवेला मिळतो. ह्या रोडला जो पोचलोय हा रोड आहे बदलापूर हायवे. हा इकडे गेलात ना तर हा इकडे बदलापूरला जातो आणि मागे गेलात तर, अ, कटाई नाका या तिकडे नवी मुंबईला जाऊन भेटतो. तर असा आमचा हा प्रवास सुरू झाला आहे. हा रोड आहे ना तो डायरेक्ट पनवेलला कनेक्ट होणार आहे. एक रोडचं काम पण खूप छान व्यवस्थित केलेलं आहे. आजूबाजू शॉप आहे नवीन नवीन. तर आम्ही आलो आशिषच्या हल्दीला आणि आमची अर्धी गँग आहे ती खूप मागे आहे. आणि मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलात की याला बोलता येत नाही, तर, अ, आपलं जाणार आहोत थेट आपण त्याला भेटायला. पण काय आहे, अ, सध्या तो जरा बिझी आहे आणि आमची मंडळी पण यायची अजून बाकी आहे. मग ते आल्यानंतर आम्ही नक्कीच त्याकडे जाणार आहोत त्याला त्याला भेटायला. त्याला भेटूया ना, चल ना.
आता ही सगळी मंडळी आहे ना, नाचून नाचून दमले आणि आता चाललेत जेवायला. आबा मजा.
तो त्यांच्यावर असं
भाई, एक सबका गेम बजाने के चक्कर में ही है.
तुम्हाला पाहिजे.
इथे आपल्याला नाचायला भेटणार नाही, पण आपण तरी प्रयत्न करू, अर्धा तास तरी हलव अंग अंग
हा, काय अ, तुम्ही नवऱ्या मुलाचे कोण?
मी अ, त्यांचा अ, एक मिनिट, मामा नाही, मी सासरा.
थांबा सासरा.
सासरा म्हणजे ते अ, माझ्या जावयांचे बंधू.
अच्छा अच्छा अच्छा.
आमचे मंदार अ, जावई आहेत, त्यांचे ते बंधू आहेत.
पुतणे पुतणे पुतणे
बंधू अ, म्हणजे ते त्यांचे पुतणे.
म्हणजे यांचे यांचे
हा, हे मंदार जाव
हा, हे माझे मंदार ब- जावई, त्यांचे ते
हा हा
त्यांचे पुतणे.
पुतणे.
अच्छा.
आणि त्या हिशोबाने आमचं नातं आहे. पण आम्हाला असं वाटतं वाटतं की आता हे इकडून निघाल्यावर थोडंसं अंग हलवावं, पण हे हलवून देत नाही सोसायटीवाले.
हल्लं पाहिजे, बरोबर. त्याशिवाय मग आता हलवा आहे ना.
हलवा, इकडेच हलवा.
आम-
इथं हलवायचं की खाली हलवायचं ते तुम्ही सांगा.
ते आता तुम्ही ठरवा.
आज तुम्ही कोण त्यांचे?
मी मल्टीपर्पज.
सगळ्यांकडून?
नाही.
अच्छा, मग
नवर नव नवर नाही, नवरदेवाचा न नाही, मेलडी खाऊ कुछ जान जाऊ नाही.
हा, थांबा, आठवा थोडा, तो पण गाणं. हा हं.
नवरदेवाचा मल्टीपर्पज रिलेशन मध्ये मी आहे.
ओके ओके
हा, नवरदेव माझा भाचा पण एका नात्याने, भाऊ एका नात्याने आणि मल्टीपर्पज आहे याच्यामध्ये.
हा ओके.
हम्म. तर मला एकच सांगायचंय, सोसायटीच्या रूलप्रमाणे त्यांना कोणती दिक्कत होऊ नये एवढी मी अपेक्षा करेन, पण एन्जॉय केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे, कारण लग्न एकदाच होतं.
पण मला काय बोलतात, पब्लिकची डिमांड काय?
एकदाच होत आहे
पब्लिकची
बोलो बोलो, क्या
बाबाजी.
हाँ,
क्या सलाह देना चाहते हो अभी जिसका शादी है उसका, उसको क्या सलाह देना चाहते हो?
उसको सलाह यही है कि
Enjoy everybody.
welcome to the club.
<laughs> ती तुमचं नाव सांगा रे.
माझं नाव सुनील गोविंद पवार.
हा हा तुम्ही नवऱ्या मुलाचं कोण?
काका आहे.
काका आहेत का? कसं वाटतंय आज तुमच्या भाच्याचं लग्न होत आहे?
मस्त, आम्ही आनंदित आहोत, आनंदित आहोत.
आनंद नाही की मग तुम्ही नाचलात की नाही?
नाही नाचणार ना आता.
हा मग तर आज भावाचं लग्न आहे, कसं वाटतंय तुला?
खूप छान, खूप छान वाटतं.
खूप छान. म्हणजे एका दोन शब्दात संपला का?
हो, आमची एवढंच.
अं, मग आता ते तुझं बॉन्डिंग आहे, तुझं बोलणं ओरडणं आता कमी होणार.
नाही नाही, असं काही नाही.
मग
आम्ही बघा एवढा.
मग आ- आ-